बहिणीला रेल्वे स्थानकावर सोडून परतणाऱ्या भावाचा अपघातात दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना akola जिल्ह्यातील उगवा येथे घडली. दीपक साखरकर असं या मृत्यू झालेल्या युवकाचं नाव आहे. आपल्या बहिणीला रेल्वे स्टेशनवर सोडून आपल्या दुचाकीने घराकडे निघाला होता. एका वळणावरून भरधाव येणाऱ्या चारचाकी गाडीने दीपक यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली आहे. ही धडक एवढी भीषण होती की या धडकेत दीपकचा घटनास्थळीच मृत्यू झाला. धडक दिल्यानंतर चारचाकी चालकाने गाडीसकट घटनास्थळावरून पळ काढला. मात्र येथील नागरिकांनी संपर्क करून गांधीग्राम येथे ग्रामस्थांनी गाडी पकडली. सर्वांशी मिळून मिसळून राहणाऱ्या दीपकच्या अचानक जाण्याने परिसरामध्ये हळहळ व्यक्त होत आहे. गावात या घटनेने शोककळा पसरलेली आहे.
आता आगीची भीती कशाला? अथर्व एंटरप्राइजेस घेऊन आला आहे आगीपासून बचाव करण्याकरिता अग्निरोधक चेंडू अगदी मोजक्या दरात. कुठे शॉर्ट सर्किटमुळे तर कुठे याच्या स्फोटमुळे तसेच अग्निशील द्रव्यामुळे आग लागण्याच्या घटना मोठ्या प्रमाणात घडत असतात. हा अग्निरोधक चेंडू आपण आपल्या किचनमध्ये तसेच आपल्या खासगी ऑफिसमध्ये, पेट्रोल पंपावर, शासकीय निमशासकीय कार्यालयामध्ये, कपड्याच्या दुकानांमध्ये, मॉलमध्ये तसेच आपल्या चारचाकी वाहनांमध्ये ठेवू शकता किंवा लटकू शकता. अग्निरोधक चेंडू आगीने टच करतात हा बोल अगदी 3 ते 5 सेकंदात फुटून 10 बाय 10च्या रूमची आग विझवतो. आगीपासून होणाऱ्या घटनेपासून बचाव करतो. घटना लगेच टाळतो. akola जिल्ह्यात akola शहराकरिता अग्निरोधक करिता मार्केटिंग तसेच कमिशन बेसवर मुले मुली नेमणे आहेत. अधिक माहितीकरिता संपर्क अथर्व एंटरप्राइजेस, श्री साई गजानन लॉन, बाळापूर नाका येथे संपर्क साधावा. मोबाईल नंबर 9422162696 आणि 8830046722. जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.